हे सर्व बेघर लोक आहेत, भूमिहीन लोक आहेत. अशा लोकांना शासन खरं तर घरकुल द्यायला पाहिजे, पण या ठिकाणी शासनाचीच यांना नोटीस आली होती ऐन दिपाळीच्या वेळेस की तुमचे गायरान जागेची जी जागा आहे, घरं आहेत, ते अतिक्रमण आहे, ते काढून टाकून द्या, अन्यथा आम्ही ते काढून तुम्हाला तुम्हाला पैसे लावू. पण या ठिकाणी आपल्या नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार चिखलीकर साहेब यांना फोन करून सांगितलं की या ठिकाणी बिलोली नगर येथील, बिलोली शहरातील भास्कर नगर येथील व देशमुख येथील अशा लोकांना शासनाकडून नोटीस आलेली आहे. आपण तात्काळ कलेक्टर साहेबाला सांगून त्यांचं जे काही नोटीस आलेले आहे, त्यांना काही जे काही घर पाडण्यात येणारे सांगितले आहे ते तात्काळ रोखण्यात यावं असं त्यांना सांगून ते आदेश आपण या ठिकाणी रोखण्यात आलेले आहे. म्हणून या ठिकाणी मला एकच विनंती करायची आपल्याला, आपण अजितदादा पवारांना सांगून या लोकांना घरकुल भेटून देण्यात यावं आणि त्यांची काही जागा आहे त्यांच्या नावा करून देण्यात यावी. मी या ठिकाणी सर्व माता भगिनींना व मतदार मायबापांना विनंती करतो की राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना व अध्यक्षासह येत्या 2 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या निशाणीवर बटन दाबून विजयी करा. तुमचा जो घरकुलचा प्रश्न आहे, मी 100% तुम्हाला तुम्हाला घरकुल मिळवून देईल, तुमची जागा नावावर करून देण्याचा प्रयत्न करेन. बस मी या ठिकाणी आदरणीय मिलतांना विनंती करतो की मार्गदर्शन करावं.
बिलोली नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना आपण आपल्या मताची ताकद त्यांच्या मागे लावून त्यांना विजयी करून देण्याची विनंती करण्यासाठी आमच्या बरोबर इथे उपस्थित झालेले बालाजी पाटील शिंदे, बाबारावजी भाले, आनंदरावजी बिराजदार गुरुजी, इथे उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी नगराध्यक्ष आमचे मामा यादवरावजी तुडमे, नगराध्यक्ष पदाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार इंद्रजीत यादवराव तुडमे, प्रभाग क्रमांक 8चे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आमचे सहकारी मिलिंद मांजरमकर, आमच्या सहकारी समीना रियाज सय्यद आणि प्रभाग क्रमांक 9च्या उमेदवार शशिकला सोनकांबळे, मुकुंद गादगे, उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, बिलोली शहरातील आमचे सर्व सहकारी, मतदार भगिनी आणि बंधूंनो, निवडणुकीला मतदानाला 2च दिवस आता राहिलेले आहेत. सगळ्याच पक्षाचे उमेदवार आपल्या भेटीसाठी येऊन गेलेले आहेत. आमचे उमेदवार इंद्रजीत तुडमे हे निवडणूक असो किंवा नसो, या एंबडवार साहेबांचं इथं आगमन झालेलं आहे. कुठली निवडणूक असो किंवा नसो, कुठल्या पदावर असो किंवा नसो, इंद्रजीत तुडमे हे 24 तास तुमच्या सर्वांमध्ये राहणारे उमेदवार. आताच साठेनगरमध्ये मतदारांना, नागरिकांना आम्ही भेटून त्यांच्याशी संवाद साधला. मांजरमकर तिथे सुद्धा घरकुलाचा मोठा प्रश्न आहे, पिण्याच्या पाणी पुरवठ्याचा मोठा प्रश्न आहे. आणि इथे आल्यानंतर इंद्रजीतनी नमूद केलं की या भागामध्ये गोरगरिबांना, बेघरांना त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या काळामध्ये जर कुणी वसवण्याचं काम केलेलं आहे तर ते यादवरावजी तुडमे साहेबांनी केलेलं आहे. आजच फुरसुंगीला पुण्याला अजितदादा पवार साहेबांचं भाषण झालं, आपणही ते बघितलं असेल. त्यांनी सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी गोरगरीब नागरिकांना जमीन मालकी हक्काची नसेल, गायरान जमिनीवर घरं असतील आणि ज्यामुळे घरकुल योजनेचा लाभ घेता येत नसेल, या निवडणुका झाल्याबरोबर या सर्व जमिनी नगर परिषदेच्या माध्यमातून कायमस्वरूपी आमच्या नागरिकांना घरकुल मिळालं पाहिजे यासाठी निर्णय होणार. गोरगरिबांच्या हक्कासाठी तात्काळ निर्णय घेणारे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब.
आज पाणी पुरवठा योजनेसंबंधी तिकडे साठेनगर असेल, इथे भास्कर नगर, देशमुख नगर असेल, या भागामध्ये अडचणी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पॅनलला तुम्ही विजयी करा. नगराध्यक्ष इंद्रजीत तुडमेच्या माध्यमातून वाढीव पाणी पुरवठा योजना राज्य शासनाकडून मंजूर कशी करून आणायची त्याच्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर आहोत. सीमा भागातलं आपलं हे शहर आहे. मराठवाडा हा मागासलेला परिसर म्हणून ओळखला जातो आणि त्याच्यामध्ये आपण नांदेड जिल्ह्यात तेलंगणाच्या सीमेवर, कर्नाटकाच्या जवळ आणि निश्चितपणे पश्चिम महाराष्ट्राशी तुलना केली, कोकण विभागाशी तुलना केली, आपलं तालुक्याचं ठिकाण असून सुद्धा एखादं मोठं गावठाण असल्यासारखं आपलं बिलोली शहर. नगर परिषदेचा दर्जा मिळालेला आहे म्हणून आपण शहर म्हणतो, पण आज आपल्याला घरकुल, रस्ते, नाली, पाणी पुरवठा याच्या पुढे जाऊन विचार करावा लागेल. गेल्या काळातही आपण आज 8 वर्षांनी ही निवडणूक होते. गेल्या काळामध्ये राज्यात सत्ता नसलेल्या, केंद्रामध्ये सत्ता नसलेल्या पक्षाला आपण बहुमत दिलं आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये कुठल्याही पद्धतीचं ठोस काम शहरामध्ये न झाल्यामुळे आणि गेल्या 3-4 वर्षांच्या प्रशासकाच्या काळामुळे निश्चितपणे आपण एक तप विकासापासून वंचित राहिलेलो आहोत असं आपल्याला समोर चित्र स्पष्ट आहे. आणि हे चित्र आता जर आपल्याला बदलायचं आहे तर ती ताकद या समोर बसलेल्या आमच्या लाडक्या बहिणींमध्ये आहे, आमच्या युवक बांधवांमध्ये आहे, आमच्या मतदारांमध्ये. आज बिलोलीमध्ये क्रीडा संकुलचा विषय 8-9 वर्षांपासून प्रलंबित आहे. आपण स्वतः तुडमे साहेब अनेक वेळा त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. कुठल्या कामाचं श्रेय कुणाला जाईल म्हणून जर आपण शहरात होणाऱ्या चांगल्या प्रकल्पावर बाधा आणत असू तर हे तुमच्या हिताचं नाही, तुमच्या भविष्याच्या हिताचं नाही, हे आज आम्ही ओळखलं पाहिजे. आमच्या तरुण पिढीला त्या क्रीडा संकुलाचा फायदा झाला असता, पण वैयक्तिक स्वार्थाच्या पुढे आम्ही बघायला तयार नाही म्हणून त्या लोकांनी त्या पद्धतीचं काम केलं. आज तलावाच्या दुरुस्तीचा प्रश्न आहे.
या बिलोलीला पाण्याची कुठलीच अडचण येऊ नये अशा पद्धतीची नैसर्गिक संपत्ती आपल्याकडे आहे. आपणही आता उल्लेख केला, तिथे एक वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून जर टाकी निर्माण झाली असती आतापर्यंत आमचा पाण्याचा प्रश्न सुटला असता. तसंच आमच्या तलावाची दुरुस्ती जर झाली असती तर सबंध शहराचा त्या ठिकाणी मोठा फायदा झाला असता. मग फक्त आपण येऊन सांगायचं आम्हाला मतदान द्या, आम्ही खूप निधी आणतो. तर तुम्ही किती निधी आणला तरी जर इथे प्रत्यक्षात काम झालं नाही, नागरिकांचे प्रश्न सुटले नाहीत आणि त्या निधीच्या माध्यमातून केवळ तुमचा वैयक्तिक फायदा झाला तर मतदारांनी तुम्हाला मतदान का करायचं हा प्रश्न मतदारांच्या समोर. निधी आणण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कुठेही कमी पडणार नाही. राज्यातला सत्तेतला पक्ष आहे. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत. माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी विकास कामासाठी निधी पाहिजे, नांदेड जिल्ह्यामध्ये पहिला अधिकार बिलोली शहराचा राहील आणि पहिला निधी बिलोली शहराला मिळेल. आणि निश्चितपणे अजितदादांना मराठवाड्याच्या विकासाकडे त्यांनी मुद्दाम जोर दिलेला, कारण मागासलेल्या भागाला जोपर्यंत आपण विकासाच्या मुख्य प्रवाहात आणत नाही तोपर्यंत राज्य म्हणून आपण पुढे जाऊ शकत नाही, ही दूरदृष्टी त्यांच्याकडे. आज आपल्या अनेक समस्या आहेत, त्या प्रत्येक समस्येची जाणीव इंद्रजीत तुडमेंकडे, आमच्या सय्यद रियाजकडे, आमच्या मांजरमकरकडे, कारण तुमच्यामध्ये वावरणारे, तुम्हाला कुठली अडचण आली तर तुम्ही त्यांच्याकडे हक्काने जाता, तुम्ही त्यांना हक्काने बोलू शकता. माझी मुद्दाम आपल्या सगळ्यांना विनंती राहील, काँग्रेस पक्षाचेही उमेदवार आपल्या समोर येऊन मतदान मागणार आहेत, मागत आहेत, पण काँग्रेसला मतदान करणं म्हणजे या निवडणुकीमध्ये आपलं मतदान जाळणं आहे हे नागरिकांनी ओळखलं पाहिजे. कारण एकतर तो पक्ष सत्तेत नाही आणि काँग्रेसचा उमेदवार असो की कब्बशीचा उमेदवार असो, हे सगळी मॅनेज झालेली मंडळी आहेत, एकच आहेत आणि तुमचं मतदान फोडण्याचा प्रयत्न करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत आणि जाणून बुजून मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात.
जे आपण काँग्रेसला मतदान दिलं की राष्ट्रवादी काँग्रेसचं नुकसान होणार, घड्याळाचं नुकसान होणार, तिसरेच लोक इथे सत्तेत येणार आणि पुन्हा शहराच्या विकासासाठी कुठलंही काम होणार नाही, गोरगरीब नागरिकांच्या फायद्याचं कुठलंही काम होणार नाही. असे पुन्हा 5 वर्ष आपले गेले. फक्त पुढच्या 5 वर्षांचं नाही तर या बिलोली शहराच्या एकंदर विकासासाठी आपल्याला विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हासमोर आपण सगळ्यांनी मतदान करा, ही विनंती मी आपल्याला पुन्हा एकदा करणार. आणि ती ताकद तुमच्याकडे आहे, आमच्या माता भगिनींकडे आहे, आमच्या मतदार बांधवांकडे आहे. आपल्याला आपल्या हक्काचा उमेदवार, आपल्या हक्काचा नगरसेवक पाहिजे. आज परिस्थिती अतिशय चांगली आहे. कुणी आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न करेल, कुणी आपल्यावर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करेल, आपण सगळ्यांकडे बघा, पण मशीनच्या समोर गेल्यावर घड्याळाच्या समोरचं बटन दाबा. दाबणार का घड्याळाच्या समोरचं बटन? तुम्ही सगळ्यांनी आज या उमेदवारांच्या पाठीशी ताकद उभी केली तर उद्या आम्हाला विकास कामांच्या माध्यमातून तुमच्या पाठीशी उभं राहता येईल. पुन्हा एकदा सर्व उमेदवारांना आपण प्रत्येक मतदाराला 3 मतदान करायचे आहेत. पोलचीट उद्या किंवा परवा मला वाटतं आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण मतदानाच्या बूथमध्ये गेलात, एक मतदान नगराध्यक्षपदाचं आपल्याला इंद्रजीत तुडमेचं घड्याळाच्या समोर बटन दाबायचं आहे आणि आपल्या प्रभागातल्या उमेदवारांसाठी आपल्याला पुन्हा 2 मशीन असतील, त्याही दोन्ही मशीनवर घड्याळाच्या समोर आपल्याला बटन दाबायचं आहे. चिन्ह आपल्याला घड्याळ हे लक्षात ठेवायचं आहे आणि कुणीही आपली दिशाभूल केली तरी केवळ आणि केवळ आमचे प्रश्न कुणी सोडवू शकतं तर ते आमच्या हक्काचे माणसं सोडवू शकतात, 24 तास आमच्या मध्ये राहणारे माणसं सोडवू शकतात. ज्यांनी आतापर्यंत जेव्हा जेव्हा सत्ता त्यांच्याकडे आली तेव्हा बिलोली शहराच्या विकासासाठी, भविष्यासाठी काम केलं, अशा माणसांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात आपल्याला त्यांचा हात धरून काम करून घ्यायचं आहे. अशी माणसं आपले प्रश्न सोडवू शकतात. आपण 2 तारखेला मतदान करत असताना भरघोस मतांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना मतदान द्यावं, आपली ताकद त्यांच्या मागे उभी करावी आणि त्यांना विजयी करावं ही पुन्हा एकदा विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.